कोकण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं तर आंबा, फणस, काजूच्या बागा, नारळ, पोफळीची उंच उंच झाडं, चिराचं दगडी बांधकाम असलेली घरं, लाल माती आणि सुंदर बीच. कोकणातलं निसर्ग सौंदर्य प्रत्येकालाच भुरळ पाडणार आहे. त्यामुळे सुट्ट्यांमध्ये कोकण हा पर्यटकांचा फेवरेट पिकनिक स्पॉट. पण निसर्ग सौंदर्यासोबतच कोकणाला धार्मिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक वारसाही लाभलाय. त्यातच कोकणातली राजापूरची गंगा हे भाविकांचं श्रद्धास्थान. अलिकडेच होळी पौर्णिमेला 24 मार्चला राजापुरात गंगेचं आगमन झालंय. त्यामुळं गंगामाईच्या दर्शनासाठी भाविक गर्दी करतायत. उत्तरेत काशीतली पवित्र गंगा नदी दक्षिण भारतात दर्शन देण्यासाठी कोकणात येते अशी राजापूरच्या गंगेबद्दल भाविकांच्या मनात श्रद्धा आहे. पण राजापुरातली ही गंगा नेमकी येते कशी हे आजही फार मोठं रहस्य आहे. या गंगेच्या इतिहासातल्या नोंदी, त्याचं महत्त्व आणि राजापुरात गंगा येण्यामागचं विज्ञान नेमकं काय आहे तेच या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी राजापूरची गंगा म्हणजे नेमकं काय ते सांगतो. रत्नागिरी जिल्ह्याच्या सगळ्यात दक्षिणेला राजापूर तालुका आहे. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरीतून गोव्याकडे जाताना राजापूरजवळ अर्जुना नदीचा पूल आणि नंतरचा एक छोटासा घाट ओलांडला की साधारणपणे 3-3.5 किलोमीटर अंतरावर उन्हाळे नावाचं एक गाव आहे. या गावातल्या ग्रामदेवतेच्या मंदिराजवळून 12 महिने गरम पाण्याचा झरा वाहतो. या झऱ्यापासून थोड्या अंतरावरच पाण्याची छोटी मोठी अशी 14 दगडी कुंड आहेत. या कुंडांमधल्या झऱ्यांतून अचानक पाणी वाहायला सुरुवात झाली की गंगा आली असं म्हटलं जातं. नोव्हेंबर महिना सोडला तर इतर सगळ्या महिन्यात कधीही गंगेचं आगमन होतं, पण मार्च ते जूनचा पहिला आठवडा हा गंगेच्या आगमनाचा हमखास काळ मानला जातो. गंगा येण्याचा आणि जाण्याचा निश्चित असा कोणताही कालावधी नाही. पूर्वी दर 3 वर्षांनी येणारी ही गंगा अलीकडे दरवर्षी येताना दिसते. साधारणपणे 2 ते 3 महिने इथे गंगेचा मुक्काम असतो. गंगेचे झरे 3150 चौरस यार्ड परिसरात पसरलेत. काही संदर्भानुसार साधारणपणे 13व्या शतकात गंगा यायला सुरुवात झाल्याचं सांगितलं जातं. या गंगेच्या प्रत्येक कुंडांना विशिष्ट असं नाव देण्यात आलंय. मूळ गंगा कुंड, चंद्रकुंड, सूर्यकुंड, बाणकुंड, यमुना कुंड, सरस्वती कुंड, गोदावरी कुंड, कृष्णकुंड, नर्मदा कुंड, कावेरी कुंड, अग्निकुंड, भीमाकुंड, चंद्रभागा कुंड आणि काशीकुंड अशा एकूण 14 कुंडांमध्ये या गंगेचं पाणी येतं. मुख्य म्हणजे या प्रत्येक कुंडातलं पाण्याचं तापमान आणि चव वेगवेगळी असल्याचं सांगितलं जातं. काही कुंडांमधलं पाणी हे गंधकयुक्त असल्याचंही आढळून येतं. गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी, नर्मदा, कृष्णा, भीमा या पवित्र नद्यांचं पाणी इथल्या कुंडांमध्ये येतं अशी भाविकांची धारणा आहे. या गंगेत स्नान करण्यासाठी हजारो भाविक गर्दी करतात.
गंगा स्नानानंतर 3-3.5 मैलांवरच्या धूतपापेश्वर मंदिरात गंगेच्या पाण्यानं अभिषेक करण्याचीही प्रथा आहे. आता गंगेचा उगम, तिच्या ऐतिहासिक नोंदी आणि त्यामागच्या कथा काय आहेत ते बघूयात. उन्हाळे गावातले गंगाजी साळुंके नावाचे गृहस्थ दरवर्षी पंढरपूरची वारी करायचे, पण वयोमानानुसार त्यांना पंढरपूरला जाणं शक्य झालं नाही. तेव्हा एकदा शेतात काम करताना ते रडत बसले. तेव्हा त्यांची आयुष्यभरची भक्तीचं फळ म्हणून शेतातल्या एका वटवृक्षाजवळ प्रत्यक्ष गंगा प्रकटली अशी एक कथा सांगितली जाते. दगडी कुंडांचं बांधकाम हे 11व्या शतकातलं असल्याचं सांगितलं जातं. शील घराण्यातील राजानं ह्या कुंडांचं बांधकाम केल्याचंही म्हटलं जातं. गंगा येण्याची घटना 1394 पासून सुरू झाली असावी असा एक अंदाज वर्तवला जातो. इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजांनी 2 वेळा गंगा स्नान केल्याची नोंद आहे. त्यावेळी या भागात इंग्रजांची एक वखार होती. तेव्हा इंग्रजांकडून इथल्या लोकांना त्रास दिला जायचा. 1661 मध्ये शिवाजी महाराजांनी ही वखार उद्ध्वस्त करून इंग्रजांना धडा शिकवला. तेव्हा महाराजांनी गंगा स्नान केलं होतं. त्यानंतर 1664 मध्ये गागाभट्टांनी घेतलेल्या ब्राह्मण सभेच्या वेळीही महाराज गंगा स्नानाला आले असल्याची नोंद आहे. गंगा आली की पाऊस उशिरा येतो असा पूर्वीचा एक समज होता, पण हल्ली जून अखेरी पाऊस येणं हे महाराष्ट्रात कॉमन आहे. त्यामुळं गंगा येण्याचा पावसाच्या उशिरा येण्याशी काही संबंध असेल असं सांगता येत नाही. जेव्हा कुंड पूर्णपणे रिकामी होतात तेव्हा गंगेचं निर्गमन झाल्याचं म्हटलं जातं. पण गेल्या काही वर्षात गंगा गेल्यानंतरही कुंड पूर्णपणे रिकामं होत नाहीत. त्यामुळे वर्षभर गंगेचं वास्तव्य इथे असतं असंही म्हटलं जातं. आता ना कुठली पाईपलाईन ना कुठला पाण्याचा स्रोत, मग तरीही या कुंडांमध्ये पाणी येतं कसं याचं प्रत्येकालाच आश्चर्य आहे. हा एक निसर्गाचा चमत्कारही मानला जातो. याबाबत आजपर्यंत कोणतंही ठोस संशोधन झालेलं नाही. त्यामुळे राजापूरच्या गंगेचं रहस्य पूर्णपणे उलगडलेलं नाहीये. पण तरीही काही शास्त्रज्ञ आणि भूवैज्ञानिकांकडून याबाबत काही अंदाज मांडले जातात. इंग्रजांच्या काळात जिओलॉजिकल सर्व्हे विभागाचे अधिकारी CJ Wilkinson यांनी कोकणातल्या भूगर्भ रचनेचा अभ्यास केला होता. रत्नागिरीच्या गॅझेटमध्ये त्यांनी केलेल्या या अभ्यासाची नोंद आढळते. भूगर्भातल्या हालचालींमुळे हे पाणी सायफन सिस्टमनुसार जमिनीवर वाहत असावं असं विल्किन्सन यांनी आपल्या अभ्यासात म्हटलंय. उंचावर असलेलं ओव्हरफ्लो होणारं पाणी तळात एका ठिकाणी साठवण्यासाठी सायफन सिस्टमचा वापर केला जातो. त्यामुळं पाण्याची लेव्हल राहण्यास मदत होते. आता उन्हाळे गावात अर्जुना नदीच्या वरच्या म्हणजे सह्याद्रीच्या बाजूला भूपृष्ठाखाली एखादी पोकळी किंवा जलाशय असावा. हा जलाशय पाण्यानं पूर्ण भरला की ओव्हरफ्लो होऊन पाणी उन्हाळे गावाच्या सखल भागात वाहायला सुरुवात होत असावी आणि ते पाणी गंगा तीर्थातून बाहेर पडत असावं असं एक अभ्यास सांगतो. या जलाशयातलं पाणी पूर्ण संपेपर्यंत हे पाणी वाहत राहतं.
ही पोकळी दरवर्षी भरत नाही, त्यामुळे गंगा येण्याचा कालावधी कमी जास्त होतो असंही सांगितलं जातं. तसंच या प्रवाहाचं रहस्य भूपृष्ठाखालच्या भेगेशी निगडीत आहे असंही तज्ज्ञांचं मत आहे. आता कोकण किनारपट्टीची निर्मिती प्रस्तरभंग म्हणजे सह्याद्री पर्वताला क्रॅक गेल्यामुळे झाली आहे. त्यामुळे कोकणाच्या जमिनीखाली ज्वालामुखीचे काही हॉटस्पॉट आहेत. म्हणूनच कोकणात मोठ्या प्रमाणावर गरम पाण्याचे झरे आढळतात. एखाद्या ठिकाणचे गरम पाण्याचे झरे हे भूपृष्ठाखाली प्रस्तरभंग असल्याचे पुरावे मानले जातात. राजापूरच्या गंगेच्या जवळच गरम पाण्याचा झरा असल्यानं राजापूरच्या गंगेचा उगमही याच प्रस्तरभंगातून होत असावा असं मानलं जातं. गरम पाण्याचे झरे हे गंधकयुक्त असतात, त्यामुळंच गंगेच्या ठिकाणी काही कुंडांमध्ये गंधकाचं प्रमाण असल्याचाही निष्कर्ष लावला जातो. भारतात आणि भारताबाहेर झालेल्या भूकंपाच्या घटनांची नोंद घेऊन त्याचा राजापूरच्या गंगेशी संबंध लावण्याचाही प्रयत्न केला जातो. लेखक राजा पटवर्धन यांनी 2014च्या एका आर्टिकलमध्ये याबाबतची आकडेवारी मांडली. 26 डिसेंबर 2004ला आलेल्या त्सुनामीची तीव्रता 9.3 रिश्टर स्केल इतकी होती. त्सुनामीच्या 6 दिवस अगोदर 20 डिसेंबर 2004ला राजापूरची गंगा अवतीर्ण झाली होती. इतक्या मोठ्या भूकंपाच्या आधी पाण्याची पातळी वाढून असे चमत्कार घडू शकतात असं सांगितलं जातं. जम्मू काश्मीरमध्ये 7 रिश्टर स्केलचा भूकंप 30 मे 1885ला झाला होता. त्याच वर्षी जून महिन्यात राजापूरची गंगा अवतरली होती. पण कोयनेचा 10 डिसेंबर 1967चा 6.5 रिश्टर स्केलचा भूकंप आणि लातूरचा 30 सप्टेंबर 1993चा 6.3 रिश्टर स्केलचा भूकंप या दोन्ही भूकंपामध्ये राजापूरची गंगा आली नाही. 1885 ते 2001 या काळात भारतात 7 पेक्षा जास्त रिश्टर स्केलचे भूकंप 11 वेळा झालेत. 11 पैकी फक्त 4 वेळाच गंगा येणं आणि भूकंप होणं यांचा संबंध लागतो. त्यामुळं हा संबंध शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झाल्याचं मानता येत नाही, तर तो एक निव्वळ योगायोगही समजला जातो. त्यामुळं राजापूरची गंगा नेमकी कशी येते, कुठून येते यासाठी जास्तीत जास्त अभ्यास करण्याची गरज आहे. या संशोधनासाठी येणारा खर्च जास्त आहे, त्यामुळं अजूनपर्यंत मोठं संशोधन झालेलं नाही. पण जरी हे संशोधन झालं तरी राजापूरच्या गंगेशी लोकांचा असलेला भावनिक कनेक्ट मोडता येणार नाही, हेही तितकंच खरं. राजापूरच्या गंगेविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.